मूर्तिकाराला माहिती आहे, दगडातनं जर आपल्याला मूर्ती तयार करायची असेल तर आपल्याला दगडावर घाव घालायचे कष्ट करावेच लागतील. तुम्ही मूर्ती असा अथवा मूर्तिकार असा, तुम्हाला कष्ट झेलावेच लागतील आणि कष्ट करावेच लागतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही किती कष्ट कराल त्याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे. हा सगळ्यात महत्वाचा भाग. फक्त एकच सांगतो, या जगात अशक्य काही नाही, अजिबात नाही. नेपोलियन प्रत्येक युद्धात यशस्वी झाला याचं एकच कारण, त्याची द्विधा मनस्थिती कधीच झाली नाही. तो पहिल्यांदा लक्ष निश्चित करायचा आणि निशाण्यावर वार करायचा, बाकी विषयच नाही. ठरवला बस. मन जिंकलं की मग रण जिंकता येईल. मन जिंकायला हवं. मन जिंकणं म्हणजे काय आहे आपल्या, काय करू शकतो आपण, किती क्षमता आहे, किती मर्यादेपर्यंत जाऊ शकतो आपण, स्वतःची ओळख करून घ्यायला हे सगळ्यात महत्वाचं आहे.